नमस्कार. महिला एसटीच्या तिकिटासाठी नवीन जीआर. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने महिलांबद्दल आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवासात तिकिटाच्या सवलतीमध्ये बदल केला आहे. यापूर्वी महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना एस टी बसचा प्रवास मोफत होता, परंतु तो आता मोफत नसणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाने महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या तिकिटाच्या सवलतीमध्ये महत्त्वाचे बदल केले आहे. या बदलानुसार सवलतीचा लाभ घेण्यासाठी काही नवीन नियम लागू करण्यात आले आहे. मार्च दोन हजार तेवीस मध्ये जाहीर झालेल्या योजनेनुसार महिलांना एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये साधी, मिनी, शिवशाही, शिवशाही प्लेअर तिकीटमध्ये पन्नास टक्के सवलत दिली जात होती. आता या सवलतीचा लाभ घेण्यासाठी काही नवीन अटी लागू करण्यात आल्या आहेत. ओळखपत्र अनिवार्य. पन्नास टक्के सवलतीचा लाभ घेण्यासाठी महिला प्रवाशांनी एम एस आर टी सीने जाहीर केलेले ओळखपत्र सोबत ठेवणे बंधनकारक आहे. ओळखपत्र नसल्यास पूर्ण तिकीट घेऊन प्रवास करावा लागेल. राज्याबाहेर प्रवास ही सवलत महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंतच लागू होईल. राज्याबाहेर प्रवास करताना उर्वरित प्रवासासाठी पूर्ण तिकीट खरेदी करावे लागेल. शहर मार्गावर मर्यादा. काही शहराअंतर्गत मार्गावर उदा पनवेल ते ठाणे ही सवलत लागू होणार नाही. अशा महामार्गावर पूर्ण तिकीट घेणे आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलत. ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलतीमध्ये बदल करण्यात आले आहे. पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील या वयोगटातील पुरुष आणि महिला ज्येष्ठ नागरिकांना एस टी प्रवासावर पन्नास टक्के सवलत. पंच्याहत्तर वर्षावरील पंच्याहत्तर वर्षाच्या पंच्याऐंशी वर्षावरील नागरिकांना एस टी बसमध्ये पूर्णपणे मोफत प्रवास दिला जाईल. महिला आणि ज्येष्ठ नागरिक या दोन्ही गटातील प्रवाशांना त्यांच्या सवलतीचा लाभ घेण्यासाठी ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य करण्यात आले आहे. ओळखपत्र सोबत नसल्यास त्यांना कोणताही सवलतीचा लाभ मिळणार नाही आणि अशा परिस्थितीत त्यांना पूर्ण तिकीट घेऊन प्रवास करावा लागेल. एम एस आर टी सीचा उद्देश या नियमामुळे सवलत योजना अधिक प्रभावीपणे राबवणे हा आहे, जेणेकरून पात्र व्यक्तींनाच त्यांचा लाभ मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.